नमस्कार. आदिशक्ति तू ह्या कार्यक्रमात मी डॉक्टर अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. सगळ्यात पहिल्यांदा जागतिक महिला दिनाच्या तुम्हा सगळ्या मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. असं म्हणतात की विवादे विषादे प्रवादे प्रवासे जले चानले पर्वते शत्रुमध्ये अरण्ये शरण्ये सदा माम प्रपाही गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. शंकराचार्यांचं हे अष्टक ऐकल्यानंतर किंवा त्यांचं हे स्तोत्र ऐकल्यानंतर मनामध्ये माझ्या तीन रूपं उभी राहतात. एक म्हणजे आदिशक्ती, एक आदिलक्ष्मी आणि एक महासरस्वती. म्हणजे महासरस्वती, महालक्ष्मी आणि महाकाली ही तीन रूपं उभी राहतात. मनामध्ये प्रश्न येतो, कशा दिसत असतील ह्या, कशा वागत असतील, कशा बोलत असतील? मला वाटतं हाच विचार करून ईश्वरानं ह्या तीन वेगवेगळ्या रूपामध्ये स्त्रीला सामान्य स्त्री म्हणून पृथ्वीवर पाठवलं. आज प्रत्येक स्त्री आपल्याला वेगळी दिसते, तिची ऊर्जा आपल्याला वेगळी दिसते आणि म्हणूनच आजचा महिला दिवस हा फक्त तिची यशोगाथा किंवा तिचं कर्तृत्व याचं कौतुक करण्याचा नसून त्याचा उत्सव करण्याचा दिवस आहे असं मला वाटतं. आपल्या कर्तृत्वाचा, आपल्या व्यक्तिमत्वाचा आणि आपल्या ऊर्जेचा उत्सव करणाऱ्या दोन मैत्रिणी, अगदी विशेष मैत्रिणी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. दोघींचंही कार्यक्षेत्र अगदी भिन्न आहे, पण दोघीही आपापल्या क्षेत्रात मातब्बर आहेत, यशाच्या शिखरावर आहेत. त्या आहेत ममता सिंधुताई सपकाळ आणि सविता सचिन गोस्वामी. दोन्ही आदिशक्तींचं मनापासून स्वागत करते. मंडळी, ममता सिंधुताई सपकाळ अर्थात नाम ही काफी है. सिंधुताई आई म्हणून लाभलेली ममता खरोखर स्वतःला भाग्यवान समजते की ती सिंधुताईंची मुलगी आहे. स्वतः MSW तिनं केलंय, बॅचलर्स ही डिग्री प्राप्त केली आहे, पण तरीसुद्धा मास्टर ऑफ सोशल वर्क करून सुद्धा गलेलठ्ठ पगाराची नोकरी न करता सिंधुताई सपकाळ यांनी ज्या वेगवेगळ्या संस्था सुरू केल्या त्या संस्थांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा पदभार त्या सांभाळतायत. कुठे अध्यक्ष आहेत, कुठे उपाध्यक्ष आहेत, कुठे व्यवस्थापक आहेत, पण सातत्याने वेगवेगळ्या सेंटर्समधल्या 270 मुलांच्या त्या ताई आहेत. उत्तम गझलकार आहेत, कवयित्री आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं उत्तम माणूस आहेत.
त्यानंतरच्या आजच्या दुसऱ्या पाहुण्या आहेत सविता सचिन गोस्वामी. त्या स्वतः PhD स्नातक त्यांनी केलं आहे, त्या सायकोलॉजिस्ट आहे, पण त्यांची मुख्य ओळख म्हणजे 29 वर्ष टाटा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये त्या सायको ऑन्कॉलॉजिस्ट म्हणून काम करतात. आपल्याला कल्पना आहे की कॅन्सर झालाय हे कळल्यानंतर नुसतं पेशंट गळत नाही, तर त्याचं संपूर्ण कुटुंब एक प्रकारे मानसिकदृष्ट्या उद्ध्वस्त होतं. अशा लोकांचं समुपदेशन करताना त्यांना पुन्हा जिद्दीनं उभं करण्यासाठीचा एक विशेष मदत गट त्यांनी सुरू केलेला आहे. त्यांचा खूप व्यापक अनुभव या क्षेत्रातला आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर जे वेगवेगळे प्रयोग कॅन्सर पेशंट्सच्या बाबतीत होतात किंवा जी औषध प्रणाली होते त्यावर सातत्याने वेगवेगळ्या परिषदांमधनं त्या बोलत असतात. आणि जे कॅन्सर पेशंट दुरुस्त झाले आहेत, ज्यांनी या आजाराशी सामना करताना विजय मिळवला आहे, त्यांच्या मदतीनं त्या गट चालवतात. असं दोघींचंही भिन्न असं कार्यक्षेत्र आहे. आज मी दोघींच्याही कार्यक्षेत्राबद्दल बोलणार नक्कीच नाही आहे, परंतु स्त्री म्हणून या सगळ्या प्रवासात त्यांचा अनुभव कसा होता हे त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. सुरुवातीला दोघींसाठी माझा एक प्रश्न आहे आणि तो कॉमन आहे. तो असा आहे की तुमच्या करिअरमध्ये किंवा तुमच्या व्यवसायामध्ये स्त्री म्हणून तुम्हाला काही वेगळा संघर्ष करावा लागला का, किंवा काही त्याच्यात तुम्हाला काही वेगळे अनुभव आले का? मला तुझ्यापासून सुरुवात करायला आवडेल.
जो प्रश्न आहे त्याचं उत्तर द्यायचं झालं तर एक महिला म्हणून या क्षेत्रात माझ्या आजच्या कामामध्ये मला कधीही काही अडचण आली नाही. कारण त्याचं कारणही असं असेल की मी ज्या संस्थेशी संलग्न आहे, टाटा मेमोरियल हॉस्पिटल, तिथली संस्कृती, तिकडचं वर्क कल्चर जे आहे हे खूप सामावून घेणारं आहे आणि समान हक्क देणारं आहे.
हो.
हे त्याचं कारण असू शकेल. कॅन्सरच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना ती जी एक मानसिक ओढाताण आहे ती करत असताना अनेकदा बाकीची जी आव्हानं असतात, कामाच्या वेळा सांभाळणं आणि कामासाठी अनेकदा तुम्हाला घरच्या जबाबदाऱ्या आणि बाकीचे जे प्रपंचाचे जी कसरत असते तीही सांभाळावी लागते. हे सगळं करत असताना मला खूपदा असं जाणवतं की एक महिला म्हणून कधी-कधी तुमच्या ज्या जबाबदाऱ्या आणि तुम्हाला दिले गेलेलं जे एक साधं उदाहरण घेऊ आपण की सुट्टी असेल किंवा त्या कामाचा जो वेळ आहे, तुम्ही हजर राहायची जी वेळ आहे, ही सगळ्यांसाठी समान आहे. पण एक स्त्री घरातून बाहेर पडून तिथपर्यंत पोहोचेपर्यंत तिला अनेक कसरती करून तिथपर्यंत जायचं असतं.
तर मला माझ्या कामाच्या आणि जॉबच्या कसरतीमध्ये फारसा अडचण नाही आली, पण ही वेळेचा ताळमेळ, माझं वर्क आणि फॅमिली लाईफ बॅलन्स करणं, या सगळ्या कसरतीमधून जाताना खूपदा असं जाणवलं की हे माझ्यासाठी कठीण आहे. कारण माझं काम मला आवडतंय, माझ्या कामामध्ये मला समान संधी मिळते, हे समाधान आहे म्हणून मला काम करायचं आहे. पण ते करण्यासाठी मला जे करावं लागते धावपळ, त्याच्यात थोडंसं कन्सेशन मला मिळायला हवं. त्याच्यात कुठेतरी मला अनेकदा असं वाटलं की मुलांच्या काही महत्त्वाच्या परीक्षा असतात, यासाठी आई म्हणून किंवा एक जबाबदार पालक म्हणून खूपदा एक गरज असते मुलांची किंवा परिवाराची, हां, किंवा इव्हन इतर फॅमिली मेंबर्सची ती एक गरज असते.
आई हवी असते.
अशा वेळी खूपदा आपण उपस्थित राहावं असं वाटत असतानाही त्या गोष्टी आपण करू शकत नाही.
बरोबर.
पण अदरवाईज माझ्या कामामध्ये मला हे जे चॅलेंजेस आहेत, एक महिला म्हणून डिस्क्रिमिनेशन किंवा एक तफावत करणे, असं नाही झालं कधी.
नाही झालंय. पण युजुअली बघ ना की मूल बिघडलं तर बाबांनी लक्ष दिलं नाही असं कोणी म्हणत नाही, आईचं मुलाकडे लक्ष नव्हतं असं समाज पटकन म्हणतो, हो ना? तर हा पण एक प्रकारे आपल्या समाजाचा स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोनच म्हटला पाहिजे आणि तो तसाच चालत आलेला आहे अजूनपर्यंत.
त्याचं कारणही असं आहे की पूर्वीपासून बाबाचा रोल काय की बाबा घरातून बाहेर पडून तो कमवायला जातो, पण आता रोल बदललेला आहे स्त्रीचा सुद्धा. ती घरातून बाहेर पडते, तीही बाबा इतकंच काम करते, पण ते स्वीकारलं गेलं नाही आहे.
खरंय.
स्त्रीचा जो रोल आहे तो तिने घरही तितक्याच कसोशीने सांभाळलं पाहिजे आणि तिने बाहेर जाऊन बाकीची कामंही तितक्याच चोखपणे केली पाहिजे. म्हणजे तिथे तिने दोन्ही कसरती छान सांभाळल्या पाहिजे, हे एक्सपेक्टेशन मला वाटतं कुठेतरी आहे. त्यामुळे
बरोबर, बरोबर. ममता, तू तर आईपासून लांब, म्हणजे ज्या वयात आई असं वाग तसं वाग हे संस्काराचे धडे देत असते किंवा आईची गरज असते, त्या वयात आई इतर मुलांचा सांभाळ करत होती आणि तू आईपासून दगडूशेठ हलवाईच्या सुपूर्त, ट्रस्टच्या सुपूर्त तुला केलं होतं आणि सेवा सदनला तू होतीस.
यस, सेवा सदनला माझं शिक्षण झालं. अगदी.
तर स्त्री म्हणून तुझ्या आयुष्यातले जे वेगवेगळे टप्पे आहेत वेगवेगळ्या वयातले, तो तसा संघर्ष तू तुझा तुझा एकटीनेच केला आणि इथपर्यंत पोहोचेपर्यंत तुला स्त्री म्हणून या समाजात वावरताना काही वेगळी आव्हानं आलीत का आणि त्याला वेगळ्या प्रकारे सामोरं जावं लागलं का?
मला इथे आल्यापासून एक वेगळं समाधान म्हणा किंवा आई इथे खूप वेळा येऊन गेली आहे. येताना मला तो टॉवर दिसला वरळीचा, त्या टॉवरविषयी मी आईकडनं इतक्या वेळा ऐकलं होतं.
हां, ऐकलं होतं.
आज तो टॉवर आणि ती इमारत आणि हे सगळं बघताना मला खूप आभार मानायचे दूरदर्शनचे.
हां.
मला ना का कुणास ठाऊक माझ्या बाई असण्याचा मला खूप अभिमान आहे. मला माझं बाई असणं प्रचंड आवडतं.
म्हणजे आम्ही कधीतरी मैत्रिणी मैत्रिणी जरी जेव्हा चर्चा करतो तेव्हा मी कायम म्हणते की पुढचा जन्म जरी मिळाला ना तरी मला बाईच व्हायला आवडेल, मला बाई व्हायला आवडेल, मला बाईशिवाय दुसरं काही नाही व्हायचं आहे.
मला तर पुढचे कैक जन्म बाई व्हायला आवडेल. <chuckles> अगदी.
प्रचंड प्रचंड अभिमान आणि खूप आवडती गोष्ट आहे ती माझी.
हा.
पण जिथे तुम्ही उल्लेख केला की आईसोबत मला नाही राहता आलं, ते खरं आहे. पण आई मला कायम म्हणायची की मी तुला कासविनीच्या नजरेने मोठं केलंय ममता.
वा.
म्हणजे कासवीन एकटक आपल्या पिल्लाकडे बघत राहते आणि पिल्लू मोठं होत राहतं, त्याला दूध पाजायची गरज पडत नाही, तसं मी तुला मोठं केलंय.
म्हणजे आईचा तुझ्याकडे बारीक डोळा होता, पण तरी सुद्धा तू सगळ्या या प्रवासात काहीतरी तर आव्हानं स्त्री म्हणून तुला आली असतील?
अगदी खरं सांगू, नाही आली, नाही आली.
नाही आली.
उलट मला माझं स्त्री असणं सपोर्टिव्ह का वाटतं, कारण ज्या मुलांसोबत मी काम करते, ज्या मुलींसोबत आणि जे माझं काम आहे एकंदर, मला माझ्या बाई असण्यामुळे ते जास्त सखोल पद्धतीने समजून घेता येतं.
हं. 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 हा.
मी काळजाने काम करते, मला मेंदू जास्त वापरता येत नाही. त्यामुळे कधी कधी माझ्या मैत्रिणी म्हणतात की तुला डोकं नाही आहे, तर मी तेही ऐकून घेते की नसेल मला डोकं, पण माझ्याजवळ एक मन आहे आणि त्याचा पुरेपूर वापर मी <laughs> तसा पुरेपूर वापर मला माझं काम करताना होत असतो किंवा मी करत असते.
आणि जे संवेदनशील आहे. हं.
पण बाई असण्यामुळे कुठला संघर्ष किंवा काय आजपर्यंत तरी नाही वाटायला आलं.
अजूनपर्यंत तरी आलेला नाही आणि पुढेही येणार नाही अशी अपेक्षा करूया.
नाही, नाही येणार, नाही येणार,
सविता, मला एक विचारायला आवडेल की समाजामध्ये आजही असे अनेक कोपरे आहेत की स्त्रीनं त्या कोपऱ्यापर्यंत सुद्धा पोहोचलेली आहे, काम करते, पण ते दृश्यमान स्वरूपामध्ये आपल्याला दिसत नाही. म्हणजे ते काम तिचं समाजापर्यंत पोहोचत नाही. ते दृश्यमान व्हावं म्हणून समाजात कुठल्या प्रकारचे बदल व्हायला हवेत वैचारिक, असं तुला वाटतं?
मला खूपदा असं वाटतं की कधी-कधी स्त्रिया ज्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत त्या खूपदा त्या सांगत नाहीत. तर त्यांना वाटतं हे माझी जबाबदारी आहे, हे मी केलं आहे. जसं ताईंनी खूप छान सांगितलं की त्यांना आवडतं हे सगळं. तसं खूप स्त्रिया ह्या गोष्टी आपुलकीने करतात, ही त्यांची जबाबदारी म्हणून करतात, त्यामुळे त्यात प्रमोशन येत नाही.
हं. हं.
नाही.
आणि लोकांपर्यंत पोहोचवणं म्हणजे काय की तुम्ही त्या गोष्टी प्रमोट करणं, त्या सांगणं.
बरोबर. हं, हं.
कधी-कधी त्या सांगण्याचा इतरांवर किती चांगला परिणाम होऊ शकतो हे कधी-कधी त्या व्यक्तीलाही कळत नाही की त्याच्या कार्याचं, त्याच्या कामाचं किती महत्त्व आहे आणि ते इतरांना किती भिडू शकतं, त्याच्यामुळे किती लोकं मोटिवेट होऊ शकतात, है ना. तर म्हणून हे जे प्रमोशन करणं जे आहे हे कदाचित स्त्रीमध्ये जे त्यागाची भावना आहे त्यामुळे स्त्री हे फार करत नाही. कुठेही असू दे, ती तिच्या कामामध्ये असू दे, घरामध्ये असू दे, समाजामध्ये असू दे, ती ते काम तिचं म्हणून करते.
आता एक फार महत्त्वाचा प्रश्न मला विचारायचा आहे. आपण म्हणतो की स्त्री खांद्याला खांदा लावून पुरुषाच्या बरोबरीनं सगळ्या क्षेत्रात काम करते आणि वस्तुस्थिती आहे. मग मला एक प्रश्न पडतो की स्त्रीला वेगळ्या आरक्षणाची गरज आहे का?
काय वाटतं तुला ममता?
<laughs> किती किती नाजूक प्रश्न आहे हा.
अगदी थोडक्यात उत्तर हवंय. हो, पण तरी त्याचं उत्तर आपण तीन खंबीर स्त्रिया म्हणून द्यायला पाहिजे.
आणि <laughs> येस, अगदी थोडक्यात सांगेन.
हां?
स्त्री आणि पुरुष यांनी समाज बनलाय, दोघंही आहेत, बरोबरीचा भाग आहेत, बरोबरीचं त्यांचं योगदान आहे, सगळं आहे. कुठेतरी पुरुष सत्ता, कुटुंब पद्धती म्हणा किंवा आपल्या समाज जो काही जडणघडण आहे, समाजाची मानसिकता आहे, त्यानुसार बाईचं थोडं मागे राहणं, पुरुषाचं पुढे येणं. आरक्षण का आहे की महिलांनी पुढे यावं?
पण तशाही तर पुढे येतातच आहे.
येतातच, पण त्यांना एक अजून सपोर्ट सिस्टीम म्हणा किंवा अजून वरचे 2 गुण जास्त देणं जे असतं ना, म्हणजे शाळेमध्ये 1 मार्क वाढवून दिला जायचा किंवा 2 मार्क वाढवून दिले जायचे, काहीतरी एक एक्स्ट्रा देऊन चल बाबा तू ज्या काही त्याच्या पॅरामीटर्स आहेत किंवा जे काही निकष ठरलेले आहेत त्यानुसार तिला बरोबरीला येईपर्यंत हे सगळं असावं
म्हणजे तुझं असं म्हणणं आहे की आरक्षण मिळालं पाहिजे तिला.
एका लिमिटपर्यंत.
हां,
पण जेव्हा असं वाटेल ना की आता व्यवस्थित आलंय सेटल, तेव्हा ते हळूहळू रिमूव्ह करण्यात काय म्हणजे काहीच हरकत नाहीये.
काही हरकत नाही. म्हणजे जसं दिलंय तसं ते हळूहळू काढून घ्यायला तुझी हरकत नाहीये.
हळूहळू काढून घेणं. अगदी अगदी.
अगदी थोडक्यात सविता, तुला काय वाटतं या प्रश्नाबद्दल?
मलाही असं वाटतं की आरक्षण ही काही सवलत नाही आहे.
हं.
एखाद्या गटाला जर पूर्वी काही गोष्टींची मुभाच नव्हती, काही गोष्टी दिल्या गेल्या नाही आहेत, तर आज त्याला सक्षम करण्यासाठीची जी सोय सुविधा आहे ते आरक्षण आहे.
हं. हं.
एकदा तो गट सक्षम झाला, मग महिला असो किंवा आणखी कुठला गट असो, एकदा तो सक्षम झाला की मग हळूहळू आरक्षण काढून घेण्यात यावं किंवा त्याचा अजून काही वेगळ्या पद्धतीने उपयोग करता आला दुसऱ्या गटासाठी, किंवा या महिलांना आणखीन सक्षम करून आणखीन लोकांना जर काही मदत करता आली तर तशा पद्धतीने त्याचा विचार झाला.
हं. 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 आपल्याला मिळालं तो आपला हक्क आहे आणि तो आपल्याला मिळाला पाहिजे.
अगदी.
एक छोटासा ब्रेक घेऊया आणि पुन्हा सुरू करूया आपली चर्चा. ब्रेक नंतर तुमच्या दोघींचं पुन्हा एकदा दोन्ही आदिशक्तींचं मनापासून स्वागत करते. आपण आपल्या आईला, आजीला, मावशीला, ताईला, बहिणींना बघतच मोठं होत असतो, हो ना? तर स्त्री म्हणून तुमच्या आईचा, हां, कारण तो काळ फार वेगळा होता, तिला आपल्या इतकं स्वातंत्र्य नव्हतं सगळं काही करण्याचं, पण त्याच्यातही ती कोंड्याचा मांडा करून आनंदी राहायची. तर स्त्री म्हणून तुमच्या आईकडून दोघींनी तुम्ही काय गुण आत्मसात केलेत? अगदी थोडक्यात ऐकायला आवडेल, कारण प्रश्न जास्त घ्यायचे आहेत मला.
मी तर अजूनही आत्मसात करतेच आहे.
हा,
म्हणजे आईच्या पश्चात सुद्धा कुठल्या क्षणी, कुठल्या प्रसंगी, कुठल्या वेळी ती काय वागली होती, तिने काय निर्णय घेतले होते, त्यामागची पार्श्वभूमी काय असू शकते, हे माझं आजही शिकणं आणि आजही आत्मसात करणं सुरू आहे. माझ्यासाठी तिच्या पोटी जन्म घेतलाय, त्यामुळे ती माझा पहिला गुरु आहे, त्यामुळे तो प्रश्नच येत नाही.
अगदी.
पण आजही तीच डोळ्यासमोर आहे. आजही तिच्याकडनं नवीन नवीन गोष्टी शिकतेच आहे.
अगदी 5 शब्दात सांग म्हटलं की आईकडनं मी हे 5 गुण घेतलेत, सिंधुताई सपकाळ नावाच्या, पद्मश्री सिंधुताई सपकाळ नावाच्या इतक्या मोठ्या समाजसेविकेकडून मी हे 5 गुण घेतले, तर कोणते सांगशील?
हां. 5 गुणांपेक्षा मी 2च सांगेन.
ठीक.
काय करावं हे शिकले आणि काय करू नये हेही शिकले.
हा. वा.
ह्या 2 गोष्टी. त्यामुळे सरळ झालंय चित्र सगळं की माझ्या आयुष्यात मी काय करायला हवंय हे तिनेच सांगितलं. आणि ज्या पद्धतीचं नुकसान तिचं झालं किंवा ज्या पद्धतीचं तिला सोसावं किंवा हे लागलं, त्यामुळे काय करू नये हेही तिनेच सांगितलं मला.
हे तिने सांग. सविता.
आईकडून मी कणखरपणा शिकले, कारण माझी आई तशी खूप कमी शिकलेली होती आणि एका खूप महत्त्वाच्या टप्प्यावर तिने माझ्या आयुष्याला एक वेगळंच वळण दिलं आणि म्हणून मला वाटतं मी आज इथे आहे. आणि म्हणून मला कायम असं वाटतं की प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा कसं सकारात्मक विचार करावा हे मी तिच्याकडून शिकले आणि त्यामुळे आजही आव्हानं काही आली तरी कायम आठवतं की तिने त्यावेळेस मला काय सांगितलं होतं आणि त्या एका त्या सिच्युएशनमध्ये तिने केलेलं मार्गदर्शन हे मला वाटतं आयुष्यभराचा ठेवा आहे आणि म्हणून कायम तिची आठवण कायम असते. आणि ती अजूनही आहे. ती ज्या पद्धतीने तिच्या आयुष्यातले जे काही प्रॉब्लेम आहेत ते ज्या पद्धतीने हँडल करते ते सगळं बघून कायम शिकतच असते मी.
आज ती होती म्हणून तू आहेस. ती एक महान स्त्री होती. प्रत्येक आई आपल्यासाठी, प्रत्येक मुलासाठी महान असते.
अगदी.
एका वाक्यात तू तुझ्या आईला कसं डिफाईन करशील? अगदी एका वाक्यात.
आई गो, नाही ना शक्य एका वाक्यात काय सांगू,
शक्यच नाही. सविता, तू?
अगदी.
नाही शक्य.
आईला डिफाईन करता येणं शक्य
अतिशय.
नाही नाही, एका वाक्यात नाही शक्य.
नाही. आपण आपल्या आईकडनंच या सगळ्या गोष्टी शिकत असतो.
अगदी.
एक फार अत्यंत मस्त असा प्रश्न आहे की जितक्या स्त्रिया मोठ्या झालेल्या आहेत, अगदी इंदिरा नूयीपासून, इंदिरा गांधीपासून, लारा दत्त, कोणीही घ्या तुम्ही, त्या सगळ्यांनी एक सांगितलंय की नवरा ATM card देत असला आणि तो कितीही प्रेमळ आणि चांगला असला तरी प्रत्येक स्त्रीनी आर्थिक स्वावलंबी असलंच पाहिजे. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं
असलं पाहिजे, अगदी असलं पाहिजे. आणि
आणि ते का असलं पाहिजे?
स्वतःच्या गरजा हा खूप बेसिक पाया झाला या उत्तराचा. पण बाईला हे कळतं की माझ्यावर आलेल्या संकटाचं मी संधीमध्ये रूपांतर कसं केलं पाहिजे. म्हणजे अगदी करोना काळ जर घेतला तर जेव्हा सगळी दुनिया ठप्प होती तेव्हा ह्यांचे किचनचे रेसिपीज आणि डब्बे आणि बऱ्याच जणांनी तर तेव्हा नवीन सुरू केलं. म्हणजे जग थांबलेलं असताना सुद्धा बायांना नवीन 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 सुचत होतं की आपण होम डिलिव्हरीज कशा देऊ शकतो, आपण ह्या ह्या गोष्टी ज्या लोकांना हव्या आहेत, जे जेव्हा दुनिया सगळी ठप्प आहे तेव्हा स्वतःहून काहीतरी सुचणं आणि त्या पद्धतीने त्यांनी निर्णय घेऊन आता त्यांचे मोठे मोठे बिझनेस झाले त्याच्यावर, जे आपण 2021 मध्ये पाहिलं.
हो.
आर्थिकदृष्ट्या सक्षम हे प्रत्येक माणूस असलं पाहिजे, मग तो माणूस काय किंवा बाई काय. पण अगदी बाईचाच विचार करायचा झाला तर ह्युमन बिईंग आहे, तिच्या स्वतःच्या गरजा आहेत आणि एक जो आत्मविश्वास असतो की मी माझ्या गरजा पूर्ण करण्यासाठी सक्षम आहे, मला कुणावर अवलंबून राहायची येस गरज नाहीये, गरज नाहीये.
एक वेगळा कॉन्फिडन्स मिळण्यासाठी त्याची गरज आहे. सविता, तुला काय वाटतं?
महिलेच्या आर्थिक स्वातंत्र्याबद्दल आपण बोलतोय कारण खूप महिला तशा नाही आहेत, स्वतंत्र नाही आहेत, त्या कोणावर तरी अवलंबून आहेत.
हं. हं.
तर काय होतं की आर्थिक स्वातंत्र्य मिळालं की तुम्हाला निर्णय घेण्याची एक मुभा मिळते, क्षमता मिळते.
बरोबर.
अगदी.
अगदी खरं आहे.
आणि कितीतरी महिला कुढत किंवा रखडत आयुष्य जगतात फक्त त्या कोणावर तरी अवलंबून आहेत म्हणून.
हं, हं.
आणि म्हणून त्यांना सक्षम करणं किंवा त्यांना या गोष्टीसाठी ट्रेन करणं आणि आर्थिक स्वातंत्र्य त्यांनी त्यांच्या त्यांच्या परीने, मग ते प्रत्येकाने उद्योगपती व्हायची गरज नाही, पण त्यांच्या त्यांच्या लेवलवर जर त्यांनी स्वतःला
अगदी. गरज नाही.
या.
एक सक्षम काही स्रोत मिळवला तर I think त्याच्यामुळे आयुष्य कुठेतरी खूप पुढे नेता येईल त्यांना स्वतंत्रपणे विचार करून.
आपण म्हणतो की आता स्त्री पुरुष समानता आहे आणि काळ खूप पुढे गेला आहे आणि स्त्री आता सगळ्या क्षेत्रात काम करते वगैरे वगैरे. पण असं वाटतं तुम्हाला की अजूनही खेड्यापाड्यातली स्त्री आणि शहरातली स्त्री हे समसमान पातळीवर किंवा त्या स्त्रिया सुद्धा प्रवाहात आल्या आहेत, मुख्य प्रवाहाबरोबर आल्या आहेत असं वाटतं?
नाही, नाही वाटत.
मलाही नाही वाटत. तुला सविता?
काही काही हे कसं आहे ना, हे कधी कधी व्यक्तिगत म्हणता येऊ शकतं. कधी कधी मी पाहिलंय काही खेड्यांमधून आज स्त्रिया पुढे येऊन बचत गट चालवत आहेत किंवा छोटी छोटी काहीतरी त्यांच्या रोजगाराच्या संधी त्या शोधत आहेत. परंतु अजूनही जसं तुम्ही दोघी म्हणताय ते मीही मान्य करते की ज्या प्रमाणात ते व्हायला पाहिजे तसं
नाही होत आहे.
नाही होत.
आजही त्या स्त्रीला गावातल्या स्त्रीला सातच्या आत घरात यावंच लागतं.
नाही होतंय, यावंच लागतं.
तिच्या जाताना बाहेर तिला सांगावं लागतं.
साधी गोष्ट, साधी गोष्ट, जी स्त्री शहरात आल्यानंतर वेगळी, म्हणजे ज्या पद्धतीने ती राहते, वागते, बोलते, ती स्त्री जेव्हा खेड्यात जाते तेव्हा ती पूर्ण बदललेली असते.
हो. अगदी. म्हणजे शहरात आपण इझिली शर्ट पॅन्ट घालू शकतो.
ती खेड्यात
आजही गावात गेलं तर शर्ट पॅन्ट घातलं तर तुमच्याकडे वेगळ्या नजरेनं बघितलं जातं. म्हणजे अजूनही सगळ्या बाबतीत.
म्हणजे फक्त पेहरावच नाही, तुमचं वागणं बोलणं सगळ्याच बाबतीत.
इथे मला थोडंसं सांगावंसं वाटतं असं अरुंधती की माझ्याकडे बरेचसे विद्यार्थी मुली असतात शिकायला.
हां. हं.
तर परवाच मला एक जण म्हणत होती की मॅम आपने जिस तरीके से इस फील्ड में काम किया उतना काम करना है, लेकिन मुझे PhD करनी है उसके लिए, और मेरे पेरेंट्स ने कहा है की तुम्ही तुझं हे मास्टर्स झालं की तुझं लग्न करणार आणि मग माझ्या हातात माझा कंट्रोल राहणार नाही.
हं.
म्हणजे आपल्याला खूपदा इव्हन शहरामध्ये सधन सक्षम घरांमधून सुद्धा स्त्रियांसाठी असे एक ठोकताळे आहेत की हे झालं बस, एवढं शिक्षण झालं. आणि माझ्या बरोबरीचे कितीतरी विद्यार्थिनी आहेत ज्यांनी मास्टर्स केलं, PhD केली, पण त्यांनी घरात बसून राहिले, ते त्याच्या पुढे त्याचं काहीच केलेलं नाही.
पण तुला सांगू, आजही गावांमध्ये 25 झाली मुलगी की तिच्या 25 खूप उशीर झाला, 22 झाले की तिच्या लग्नाचे वारे व्हायला
खूप खूप झालं.
हो हो.
हो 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 हो.
लागतात. मला असं वाटतं की स्त्री सगळ्या बाबतीत स्वतंत्र आहे हे आपण तेव्हा म्हणू, किंवा स्त्री खरोखरच आज मुक्त आहे हे आपण तेव्हा म्हणू जेव्हा शहराबरोबर ग्रामीण परिसरातल्या सुद्धा महिला आपल्यासारख्या या प्रवाहात येतील, नाही का? तुझे मिस्टर मोठ्या क्षेत्रामध्ये, चित्रपट क्षेत्र आहे, Serial चं क्षेत्र आहे, याच्यामध्ये आहेत आणि आज त्यांचं खूप मोठं नाव आहे. तेही काम करतात, अगदी दिवसाचे 24-24 तास काम करतात आणि तूही करते. पण मला अगदी आतला खरा खरा उत्तर दे या प्रश्नाचं, की स्त्री म्हणून आणि ते पुरुष म्हणून जेव्हा घरात एकत्र तुम्ही येता तेव्हा स्वयंपाकघरात पहिले कोण जातं?
खरं खरं उत्तर हवं तर मी खरंच सांगेन की सचिन बरोबरीने, माझ्या बरोबरीने स्वयंपाकघरातही असतो, मुलांचं सगळं करण्यातही असतो.
हा.
आता तो जरा जास्त बिझी आहे म्हणून, पण कधी कधी असं व्हायचं की मी ऑफिसला रेग्युलर जाते, पण त्याचा असा काळ असायचा की झालं एक प्रोजेक्ट झालं, मध्ये वेळ आहे, तर घरातलं सगळंच बघणं, माझ्या सासू सासऱ्यांचं बरंच काही जबाबदाऱ्या घेणं, हे सगळं तो जातीने करत होता.
हे त्याला तू सवय लावली की उपजत आहे?
मला वाटतं हे त्याने स्वतःहून स्वीकारलं होतं की जर माझी बायको बाहेर जाणार आहे,
क्या बात,
करेक्ट,
काम करणार आहे,
क्या
क्या बात.
तर मला तिची मदत करायला हवी, हे त्याने
बात, क्या बात.
हम्म.
स्वीकारलं होतं. बरं, त्यांच्या घरातही त्याने हे पाहिलं होतं, कारण आईसुद्धा जॉब करत होती, आईसुद्धा नोकरी करत होत्या आणि मुलांना लहानपणापासून ही सवय लागली होती.
हम्म. बरोबर. ममता, तुझा अनुभव काय आहे या बाबतीतला?
नाही, माझ्या घरात मी जाते, म्हणजे किचनमध्ये.
जावं लागतं की जाते?
हो हो हो, आम्ही तिघंच जण आहोत, मी, माझे मिस्टर आणि माझी कन्या.
हा.
त्यामुळे तो त्याच्या कामात बिझी असतो, मी माझ्या कामात बिझी असते. पण जिथे किचनचा भाग आहे तिथे मला जावं लागतं. म्हणजे मी ते अगदी अगदी नाही, मला आवडतं, मला आवडतं हे म्हणजे.
स्वेच्छेने जाते का जावं लागतं? आवडतं.
आणि बऱ्याचदा चपाती लाटताना ती जेव्हा गोल गोल फिरत असते तेव्हा मला मिसरे सुचत असतात.
क्या बात है, क्या बात
<laughs>
<laughs> माझ्या गझलेचे बरेचसे शेर हे चपाती लाटताना होतात,
है.
वा वा वा.
त्यामुळे
वंडरफुल.
<laughs>
मला तो एरिया आवडतोच. बाकी किचनमध्ये त्याची लुडबुड नसते, तो बाकीचं सांभाळतो.
एक स्त्री म्हणून समाजातल्या कोणत्या गोष्टी तुला खटकतात?
आत्ता मगाशीच आपण जे बोललो की ही जी एक न दिसणारी सक्ती येते ना, की जे कुठे बोललं जात नाही, पण बाईला ते स्वतःहून करावंच लागतं.
हम्म.
म्हणजे जर ती बाई शहरामध्ये असेल तर तिचा नवरा म्हणतो ठीक आहे बाई, घाल तू घरी गाऊन रात्री झोपताना, किंवा ठीक आहे बाई घाल तू पॅन्ट शर्ट किंवा तुला जीन्स.
हम्म.
पण तोच नवरा जेव्हा तिला गावी घेऊन जातो तेव्हा तो नवरा काही बोलत नाही, पण तिला आपसूक कळतं की मी काय करायला हवं आणि काय नको.
हं. हं.
न दिसणारी एक सक्ती आहे जी बाईला बरोबर कळते. ते जे सोडलेलं बरं जे आहे ना ते कुठंतरी त्रास देतं.
तुला समाजातली स्त्री म्हणून कोणती गोष्ट खटकते?
खूप गोष्टी मिळाल्या, खूप अशी माणसं मिळाली ज्यांनी स्वातंत्र्य दिलं मला हे सगळं करायला.
हं.
पण स्त्रियांच्या बाबतीत, अनेकांच्या बाबतीत हे होत नाही आणि त्या स्वतः त्यासाठी काही प्रयत्न करत नाही, हे मला जास्त खटकतं की तुम्ही कायम दुसऱ्यांकडून अपेक्षा करता की त्यांनी हे करावं, त्यांनी, पण आपण का थोडा स्ट्रगल नाही करत किंवा आपण का थोडा फाईट नाही करत.
वाईट वाटतं. हं. आणि सोयीनुसार वुमन कार्डही वापरू नये. चर्चा थांबू नये, मुलाखत संपू नये असं वाटतंय. पोटच भरलं नाहीये, समाधान झालं नाहीये. पण कुठेतरी आता आपल्याला थांबावं लागणार आहे. तर अगदी आता जाता जाता आपण स्त्री आहोत याचा आपल्याला अभिमान नक्कीच आहे. मला असं वाटतं कार्यक्रमाची सांगता स्त्रीविषयीच्या संबंधी ममताच्या गझलनी आपण करूया. काय म्हणताय?
क्या बात, क्या
Thank you.
हां?
बात.
नक्की नक्की नक्की.
नक्की.
माझ्या काही रचनांपैकी जे आपल्याला थोडंसं लाडकं असतं ना, तीच एक रचना आहे जी बघा तुम्हालाही आवडेल, माझी आवडते.
हां. तुझी आवडती.
Yes, की जी कुणालाही लागू होऊ शकते, अगदी आपल्या आईलाही लागू होऊ शकते, आपल्या हो कुणालाही लागू होऊ शकते.
okay. प्रत्येक स्त्रीला.
की बघा गझल अशी आहे की जन्म मला तू द्यावा आंदण पुढल्या जन्मी, या जन्माची नको आठवण पुढल्या जन्मी.
वा.
जन्म मला तू द्यावा आंदण पुढल्या जन्मी, या जन्माची नको आठवण पुढल्या जन्मी. हवा हवासा कधी वाटला आयुष्यातू, हवा हवासा कधी कधी वाटला आयुष्यातू, असेल जगण्याचे आकर्षण पुढल्या जन्मी, असेल जगण्याचे आकर्षण पुढल्या जन्मी.
वा.
याही जन्मी चुकली नाही पायपीटही, याही जन्मी चुकली नाही पायपीटही, नसेल नारे नक्की वणवण पुढल्या जन्मी.
वा, सुंदर.
आणि त्यातला शेवटचा शेर असा आहे की तुझ्या विना या सहा ऋतूंचे काय करू मी, तुझ्या विना या सहा ऋतूंचे काय करू मी, ऋतू सातवा होऊ आपण पुढल्या जन्मी.
हां. वा.
अगदी.
खूप छान वाटलं तुमच्या दोघींशी बोलून. तुमचं क्षेत्र, त्यातलं तुमचं काम आणि तरीही तुम्ही तुमचं जपलेलं एक निसर्गाने मुळात आपल्याला बहाल केलेलं स्त्रीपण, गोंडस एलाइट स्त्रीपण ज्याला आपण म्हणतो, जे तुम्ही फार छान पद्धतीने दोघी जगताय. तुम्ही आज आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आपले इतके छान विचार मांडले, त्यासाठी तुमच्या दोघींचे मनापासून आदिशक्ती तू ह्या कार्यक्रमात मी आभार मानते.
खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद.
खूप धन्यवाद.